तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.
प्रभागामध्ये ज्या मुख्य समस्या होत्या त्या आत्ता आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय विखे पाटील साहेब यांच्यासमोर आणि आपल्या तालुक्याचे लाडके आमदार अमोल भाऊ यांच्यासमोर नागरिकांनी मांडलेल्या आहेतच. तरी पण मी तुम्हाला सविस्तर सांगतो. या प्रभागामध्ये जे 72 घरांवर आरक्षण आहे ते आरक्षण उठवणे, या प्रभागातील खड्डेमुक्त रस्ता करणे, कॉन्क्रीट करणे आणि तसेच महिलांसाठी ज्या सरकारच्या उपाययोजना आहे त्या करण्यासाठी मी या प्रभागामध्ये सर्व मतदारांना हे आव्हान करतो की तुम्ही जर मला संधी दिली तर मी नक्कीच हे सर्व ज्या प्रभागातले जेवढं आरक्षणाचा मुद्दा असेल, ओपन स्पेसचा मुद्दा असेल, रस्त्यांचा मुद्दा असेल, लाईटीचा मुद्दा असेल, या सर्व करण्यासाठी मी कटिबद्ध राहील. आता पालकमंत्री विखे साहेबांनी अशी आश्वासन दिलेलं आहे का आत्तापर्यंत म्हणजे 40 वर्ष ही विरोधकांच्या हातामध्ये नगरपालिकेची सत्ता होती. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं मतदारांना आणि मायबाप जनतेला एवढंच सांगितलं की तुम्ही फक्त 5 वर्ष देऊन पहा सत्ता, जर कामं नाही झाली तर परत पुढच्या 5 वर्षांनी आम्ही तुमच्याकडे मतं मागायला येणार आहे, त्यावेळेस तुम्ही विचार करा. त्यामुळे आता मतदारांनी विचार करायचा आहे, 40 वर्ष ज्यांना सत्ता दिली त्यांनाच परत सत्ता द्यायची आहे का आता 5 वर्ष बदल करायचा आहे, परिवर्तन करायचं आहे. मी बाहेरचा उमेदवार आहे का या प्रभागातला उमेदवार आहे? आता माझा जन्म इथं झालेला आहे. जे इथले उमेदवार आहेत ते अशोक चौकातून आलेले आहे. त्यांचं पूर्वी दुकान अशोक चौकात होतं, त्यांचा जन्म अशोक चौकात झालेला आहे. तसा माझा जन्म हा इंदिरानगर जय जवान चौकात झालेला आहे. माझा आजही घर इंदिरानगर जय जवान चौकामध्ये आहे आणि हा प्रभाग इंदिरानगर जय जवान चौकापासून या प्रभागाची रचना केलेली आहे. तसंच याच्यामध्ये इंदिरानगरचाही भाग येतो आहे, चैतन्यनगर येत आहे, जनतानगर येत आहे. त्यामुळे मला इथलचा स्थानिक नागरिक हे सगळे मला ओळखतात, त्यांना माहिती आहे मी बाहेरचा आहे का स्थानिक आहे, हे मतदारांना सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे यांनी कितीही काही केलं ना तरी त्याचा काही मतदारांना फरक पडणार नाही फारसा.
समस्याग्रस्त झाले शहर हे सगळं, नागरिक कंटाळले होते. आज त्यांना पहिल्यांदा एक मुक्त व्यासपीठ मिळालंय आणि ते आपल्या लोकप्रिय आमदारांच्या माध्यमातून ते मिळालं. त्यामुळे लोकांना विश्वास आहे की आपण हे परिवर्तन जर केलं तर शहरामध्ये निश्चितपणे विकासाच्या दिशेने वाटचाल होईल. मुठभर लोकांचा विकास करण्याचं जे धोरण अनेक वर्ष होतं, अनेक सत्ताधारी या ठिकाणी याच वार्डात मी प्रश्न विचार केला, 2 नगराध्यक्ष होऊन गेले, समस्याचा पाढा वाचला लोकांनी.
मग मला वाटतं, मला काही व्यक्तिगत कोणावर बोलायचं नाही, परंतु शहराच्या विकासाकरता परिवर्तन हे अटळ आहे. 40 वर्ष तुम्ही एका एका हाती सत्ता आपण एकाला दिली, आम्ही फक्त 5च वर्ष मागतोय. 5 वर्षात आम्ही हे परिवर्तन निश्चितपणे करू, कारण आम्हाला काही इथं भूमाफिया तयार करायची नाही आहे, क्रशरची माफी करायची का माफिया करायची नाही आहे. इथं लोकांच्या जमिनीच्या लाटल्या गेल्या बिगर शेतीच्या खरेदीच्या नावानं, ते सगळ्याची मी चौकशी करणार आहे. परंतु दुर्दैवानं ही सामान्य लोकांची सत्ता नव्हती, इथं आता सामान्य लोकांची सत्ता नगरपालिकेत येणार आहे आणि त्या सामान्य जे लोकांचे प्रश्न आम्ही सोडवणार आहोत.
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.